लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
आगामी लोकसभा निवडणूक तसेच येणाऱ्या सण उत्सवादरम्यान कोपरगाव शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आज शहरातील मुख्य मार्गावरून कोपरगाव शहर व तालुका पोलिसांसह बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे जवानांनी रूट मार्च काढला. या रूट मार्चला शहर पोलीस स्टेशन पासून सुरुवात झाली. त्यानंतर गांधीनगर रोड, श्रीराम मंदिर रोड, छत्रपती संभाजी महाराज सर्कल, धारणगाव रोड, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, मेन रोड असा मार्गक्रम करीत परत शहर पोलीस स्टेशन मध्ये रूट मार्चचा समारोप करण्यात आला आहे. या रूट मार्च मध्ये कोपरगाव शहर व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भांबरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे यांच्यासह 15 पोलीस कर्मचारी तसेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे सब इन्स्पेक्टर कमांडो राजकारण यांच्यासह 39 जवान सहभागी झाले होते.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने, त्याचप्रमाणे येणाऱ्या सण उत्सवाच्या अनुषंगाने महाराष्ट्र पोलीस, कोपरगाव शहर पोलीस ठाणे तसेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने आज कोपरगाव शहरातील मुख्य एरियामधून पथसंचलन करण्यात आलेले होते. सदर पथसंचलनासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे 5 अधिकारी, 15 अंमलदार, त्याचप्रमाणे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे एक अधिकारी आणि 40 अंमलदार हजर होते.